नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. जनुकीय बियाणे शेतकऱ्यापर्यंत पोहोचण्यात अडथळा आणल्यास सर्व स्तरावर प्रतिकार करणार: ललित बहाळे. देशात शेती क्षेत्र वगळता सर्वच क्षेत्रात जनुकीय संशोधन स्वीकारण्यात आले आहे. मात्र शेती क्षेत्रात या तंत्रज्ञानाला विरोध का, असा प्रश्न शेतकरी संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष ललित बहाळे यांनी उपस्थित केला. ते अकोल्यात मंगळवार 3 जून रोजी शासकीय विश्रामगृह येथे आयोजित पत्रकार परिषदेत बोलत होते. शेतकरी संघटनाकडून जिल्ह्यात 20 मे 2018 रोजी तंत्रज्ञान स्वातंत्र्य परिषद घेण्यात आली. त्यानंतर 10 जून 2019 रोजी अकोट तालुक्यातील अकुल येथून जनुकीय बियाणे पेरणी संदर्भात एल्गार पुकारण्यात आला. शेतकऱ्यांना तंत्रज्ञानाच्या स्वातंत्र्याचा हक्क आहे, हे आधीपासून शेतकरी संघटना सांगत असल्याचे बहाळे म्हणाले. मात्र शासनाकडून HDBT जनुकीय कापसाच्या बियाण्याला प्रतिबंध घालण्यात आला. यापुढे HDBTच्या बियाण्यांवर टाकण्यात आलेली धाड हे प्राणघातक हल्ले आम्ही समजू व प्रसाराला विरोध करणाऱ्यांच्या विरोधात आपण उभे राहू, असेही ते म्हणाले. राजस्थान व हरियाणा सरकारने HDBTला ना हरकत प्रमाणपत्र दिले, पण महाराष्ट्र राज्यात का नाही, असा प्रश्न उपस्थित करत प्रयोग चाचण्यांचे अर्ज शासन का मोकळे करत नाही, असे बहाळे म्हणाले. यावेळी पत्रकार परिषदेला शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष अविनाश नाकट, विलास ताथोड, सतीश देशमुख आदी उपस्थित होते.
पर्यावरणातिरेकी जे लोक आहेत त्यांचा याला विरोध आहे. पण तत्कालीन पर्यावरण मंत्री रमेश जयराम यांनी या बियाण्याला अप्रुव्हल मिळाल्यानंतरही त्याच्यावर मॉरिटोरियम लावलं, म्हणजे अधिस्थगन लावलं. आणि आज जवळपास ही गोष्ट आहे 2009-10 मधली, आणि आज मला वाटते 15 वर्ष होऊन राहिले त्या गोष्टीला की याच्यावरचं मॉरिटोरियम उठलेलं नाही. HTBT ला GEAC नावाची जी कमिटी असते, म्हणजे जनुकीय अभियांत्रिकीद्वारे संशोधित केलेल्या बियाण्यांना अप्रुव्हल देणारी जी काही समिती होती, तिने याला अप्रूव्ह केलेलं आहे आणि ते कमर्शियली त्याला बाजारामध्ये टाकण्याचं अप्रुव्हल त्यांनी दिलं होतं. त्याच्या ट्रायल सुद्धा झालेल्या आहेत. पण जयराम रमेशांनी याच्यावर मॉरिटोरियम लावलं, अधिस्थगन लावलं आणि GEACचा स्तर कमी करून, म्हणजे genetically approval committee, genetic engineering approval committee, या कमिटीला अप्रुव्हल कमिटीवरून त्याचं थोडं खाली करून त्याला अप्रायझल कमिटी करून टाकलं. आता ती अप्रायझल कमिटी झाली.
आमचं म्हणणं असं आहे की काँग्रेसचं पाप भाजप सरकारनं का व्हावं? हे आता ते चालू आहे ना त्यांचं. आता त्याच्यामध्ये सुप्रीम कोर्टाचा निकाल लागून मी त्या सुप्रीम कोर्टाच्या त्या केसमध्ये मी माझं AI आहे, म्हणजे इंटरव्हेन्शन ऍप्लिकेशन आहे, त्याच्यात मी उभा होतो, त्याचा निकाल लागला आणि त्यांनी गव्हर्नमेंटला 4 महिन्यामध्ये हे सगळं प्रकरण निस्तरण्याचे आदेश दिलेले.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.